नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Pandurang Salve official YouTube channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आज मी आहे कुंभारी पिंपळगाव, तालुका घनसावंगी या ठिकाणी. कुंभारी पिंपळगाव हे मुख्य म्हणजे जो कॅनलचा भाग आहे त्या पट्ट्यामध्ये आहे आणि या भागामध्ये सध्या आपण अशा एका होतकरू तरुण आणि जिद्द चिकाटीने व्यवसाय करणाऱ्या तरुण व्यावसायिकांना भेटणार आहोत या ठिकाणी. तर मुळात हे जे व्यक्तिमत्व आहे ते मूर्ती, तालुका घनसावंगी या ठिकाणचं आहे. आपण पाठीमागं मंडप डेकोरेशन येथील एका व्यावसायिकाची मुलाखत घेतली होती आणि आज पुन्हा एकदा या भागामध्ये आहे मी कुंभार पिंपळगावच्या. आणि आज संतोष गोरे म्हणून तरुण असे शेतकरी आहेत. शेतीला जोड व्यवसाय आहे आणि या या व्यवसायामध्ये आपली जी काही हे आहे, आपली संसाराचा गाडा तो चालवत आहे. आणि या ठिकाणी आज आपण त्यांनाच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बोलतो करणार आहोत. त्यांचे अनुभव नक्कीच तरुण युवकांनासुद्धा प्रेरणा देणारे ठरणार आहेत. तर आज आपण भेटतो आहोत संतोष गोरे यांना. तर सुरुवातीला मला तुमचं नाव, गाव आणि परिचय द्या आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार, माझं नाव संतोष कैलास गोरे, राहणार मूर्ती, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
थोडं मोठं.
मी एक शेतकरी असून माझ्या शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून मी हॉटेल व्यवसाय निवडलेला आहे.
हं, हं.
म्हणजे अगोदर वडील मी बघत होते, आता मी जवळपास 2015पासून मी स्वतः हा व्यवसाय चालवत आहे.
हं, हं.
दिवसेंदिवस काळानुरूप काय झालं आहे, शेती ही म्हणजे असं परवडण्याशी झाली आहे, आपल्याला सगळ्याला माहिती आहे.
हं, हं.
पण शेतीला एक जोड व्यवसाय असावा, कुठला तरी एक व्यवसाय असावा, ह्या हिशोबाने मी एक हा हॉटेल व्यवसाय निवडलेला आहे.
हं, हं.
आणि दैनंदिन माझ्याकडे समजा चहा चहा पाणी, त्याच्यानंतर नाश्त्याची सुविधा आमच्याकडे असते, वडापाव वगैरे समजा चालतो आमचं.
हं, हं. बरं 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 संतोष भाऊ, आता मी शेतकरी मित्रांनो, जवळपास संतोष भाऊच्या संपर्कात बऱ्याच दिवसापासून होतो, पण आज तो योग जुळून आला.
हो. हो.
बऱ्याच वर्षापासून माझ्या संपर्क म्हणजे ओळखीचे आहेत माझ्या आणि आज वेळेत वेळ काढून त्यांनी मला वेळ दिला. आणि मित्रांनो, आपण असे होतकरू तरुण आपल्या यूट्यूब चॅनलवर आणत असतो. माझा हाच उद्देश आहे की एक तुम्हालासुद्धा बघितल्याच्या नंतर त्यांच्याकडून प्रेरणा मिळावी, त्यांच्याकडून एक तुम्हाला बळ मिळावं व्यवसायातला. आणि आपण असेच छोटे मोठे व्यवसाय या या यूट्यूब चॅनलवर आणत असतो. आणि याच्यामध्ये या यूट्यूब चॅनलवरती मी आता मी पाठीमागे सांगितलं तुम्हाला सगळ्यांना, आपण याच्यामध्ये आता बदल करणार आहोत.
अधिक तुम्हाला बहुउपयोगी माहिती या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर संतोष भाऊ, आज आता हा जो कुंभारी पिंपळगावचा भाग आहे, सध्या तुम्ही कुंभारी पिंपळगावमध्ये भागामध्ये बऱ्याच वर्षापासून जवळपास 15 ते 20 वर्षापासून हॉटेल व्यवसाय आहे तुमचा.
हो. बरोबर.
शेतीला जोड असा व्यवसाय शेतकरी मित्रांनो त्यांचा. आणि कुंभारी पिंपळगाव हे आमच्या घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी आणि कुंभारी पिंपळगाव हे दोन मुख्य मार्केटचे ठिकाणं मानले जातात. आणि इथं मोठ्या प्रमाणात शेतकरी मित्रांनो आसपासच्या खेड्याचा संपर्क दांडगा आहे. तर इथं मार्केट हे एक बाजारपेठ डायरेक्ट जालना अंबडला जाण्यापेक्षाही इथं मार्केट येथील अनेक तरुणांनी उपलब्ध करून दिली. त्यामुळं हा भाग सदन असा मानला जातो आणि या भागामध्ये नक्कीच असे होतकरू तरुण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी याच्या अगोदर आता तुम्हाला मंडप डेकोरेशनवाला ची मुलाखत घेतली. नंतर आपण रसवंतीवाले हरकाळ म्हणून आहे लिंबोनीचे, ते सुद्धा हा कॅनलचाच भाग. काल आपण बोडख्याच्या तरुण शेतकऱ्याला सुद्धा, युवा शेतकरी आहेत उमेश ढेरे म्हणून, त्यांना सुद्धा या यूट्यूब चॅनलवर आणलं आपण. तर काय आपण सध्या आता असंच एक व्यक्तिमत्व आहे आपल्यासोबत आज, एक प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व, उच्च शिक्षित, त्यांचं शिक्षणसुद्धा, त्यांच्या शिक्षणाचा अनुभवसुद्धा आपण थोडक्यात या यूट्यूब चॅनलवर त्यांना बोलतं करूया. तर बरं, 20 वर्ष झाले हॉटेलचा व्यवसाय करता, कसा बरं अनुभव आहे?
हो. हो.
म्हणजे पूर्वी 20 वर्षापूर्वीचा काळ आणि आजचा काळ काय बदल वाटतो बरं संतोष भाऊ तुम्हाला?
20 वर्षापूर्वी म्हणजे काय झालं, अगोदर याच्या अगोदरच ते व्यवसाय धंदा, हा जो व्यवसाय होता हॉटेल व्यवसाय, म्हणजे चांगल्या प्रकारे चालायचं समजा.
आवाज. हम्म. हम्म.
पण आता दिवसेंदिवसात काय झालं आहे, लॉकडाऊनच्या नंतरची परिस्थिती अशी झाली धंद्यामध्ये, प्रत्येक धंद्यामध्ये कॉम्पिटिशन निर्माण झालं आहे आणि त्यामुळं थोडं आता मग सरासरी दुकानदारी वाढली, गिऱ्हाईक तेच आहे.
हा हा. हम्म. नाही नाही, बरोबर आहे.
थोडंफार कसं. हो.
आता म्हणजे बदल हा सातत्याने होत असतो व्यवसायामध्ये, पण तुम्ही स्वतःची जिद्द आणि चिकाटी सोडली नाही. एक टिकाऊपणा धरलेल्या व्यवसायामध्ये. आणि संतोष भाऊ, व्यवसाय मध्ये विश्वासाचं नातं गिऱ्हाईकाचं जे असतं ते खूप महत्त्वाचं मानलं जातं.
हो. हो. हो.
आणि इथं जर तुम्ही आपल्या धंद्याची क्वालिटी किंवा तुमचा व्यवसाय जो आहे, कोणता व्यवसाय असाना, हा या विश्वासाच्या आधारावर चालत असतो.
हो. हं. बरोबर.
आणि तुमचा जो 20 वर्षाचा अनुभव आहे, गिऱ्हाईकाला एक चांगली सेवा देण्याचं काम तुम्ही केले.
हो. चांगले, चांगले.
आणि विशेष शेतकरी मित्रांनो, शेतीला जोड व्यवसाय आहे त्यांचा. आपण शेतीचे बी अनुभव त्यांना बोलतो. बरं, काय सध्या जो काही आता बदलणारं जे काही वातावरण आहे मार्केटमध्ये, मोठ्या प्रमाणात व्यवसायाचा सुळसुळाट झालेला पाहायला मिळतो.
हो.
अनेक तरुण या व्यवसायामध्ये येतात. पण तुमचा हा 20 वर्षाचा अनुभव काय सांगतो सध्या सगळ्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
एक अनुभव एक असा आहे की आपल्या धंद्यामध्ये समजा आपण जर व्यवस्थित टिकून केलं, व्यवस्थित समजा लोकांना म्हणजे चांगली सर्व्हिस दिली, त्यांच्यासोबत जर व्यवस्थित वागलं, तर धंद्यामध्ये व्यवस्थित काय अडचण नाही, प्रॉब्लेम समजा.
हं, हं. हं, हं. हां, हां. हां, हां.
धंद्यामध्ये दुकानदार किती असू द्या, पण आपण कुठल्या कशा पद्धतीने करतो हे याच्यावर धंद्याचं बरंचसं डिपेंड आहे.
हां, हां. हां, हां. बरं, बरं.
हो.
आता त्याच्यामध्ये मला असं सांगा, शेती किती बरं तुम्हाला?
शेती आता आम्हाला जवळपास 7 एकर जमीन आहे आमच्या समजा टोटल.
बरं, बरं.
आणि माझं शिक्षण BA झालेलं आहे.
हं, हं, हं.
BAपर्यंत शिक्षण केल्याच्यानंतर मी 2-3 वर्ष बाहेर ड्युटी केली कारखान्यावर वगैरे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर परत मी जवळपास 2000 म्हणजे 10 ते 12-13पर्यंत स्पर्धा परीक्षेची पण तयारी केली.
हां, हां. हं, हं.
त्याच्यामध्ये थोडं यश अपयश हे चालूच असतं, पण त्याला खचून न जाता मी माझं शेती आणि त्याला शेतीला जोड व्यवसाय म्हणून मी एक हा हॉटेल व्यवसाय निवडलेला आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
हो.
संतोष भाऊ, स्वामी की युवकनंद असं सांगतात की युवकांनो झेप घ्या, दिशा तुम्हा शरण येईल. तर असा काही शिक्षणाचा जो काही तुमचा जी तळमळ आहे ती आपण बोलल्याच्या नंतर बघितली याच्या अगोदर.
हो.
शेतकरी मित्रांनो, अनेक स्पर्धा परीक्षा दिलेले व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. काय बरं स्पर्धा परीक्षा तुम्ही दिल्यात, काय सांगणार नवीन युवकांना सध्या आता?
स्पर्धा परीक्षेमध्ये आपण जर व्यवस्थित मेहनत केली, समजा टायमिंगला जर समजा व्यवस्थित अभ्यास केला, यश हे मिळतं.
हं, हं.
पण आज काय आहे, परिस्थिती थोडी बदललेली.
हं, हं.
एक तर म्हणजे कॉम्पिटिशन लेवल वाढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मग बरेचसे तरुण नुसते एक नावाला म्हणून समजा घरून पाठवलं म्हणून करायचं किंवा असं करायचं, त्याला काही समजा अर्थ नाही.
हं. हं, हं. हं, हं.
एक आपल्याला जोपर्यंत योग्य वाटतं तोपर्यंत करायचं आणि प्रयत्न करायला काही अडचण नाही.
हं.
कारण प्रयत्न करून जर एखाद्या वेळेस अपयश आलं, समजा यश येवो किंवा अपयश येवो, अपयश जरी आलं तरी त्याला खचून न जाता आपण आपल्या बी प्लॅन आपल्याला तयार ठेवायचा.
हां, हां. खचून नाही जायचं. हां.
जसं मी निवडला, मी एक 2-4 वर्ष सरळ सेवा तसेच MPSC ह्या लेवलचे म्हणजे अभ्यास केला मी आणि सरळ सेवेमध्ये मी 1-1 2-2 मार्कांनी बाहेर निघालो.
हां, हां. हं, हं. हं. हं, हं.
परंतु त्याच्यानंतर माझ्या घरची जिम्मेदारी ह्या सगळ्या गोष्टी बघून मी त्याच्यानंतर मी माझा पाय म्हणजे हो.
हं. मजबूत केला. हां. नाही आणि शेतीमध्ये सुद्धा तुम्ही मला असं ॲग्री.
हो, शेतीमध्ये माझं शिक्षण मी माझं BA plus agri diploma हा माझा डिप्लोमा झालेला आहे.
हां. हां, हां, हां. नाही, नाही.
तर मी म्हणजे असं शेतीला पण माझं घरची शेती मी आता मी पूर्ण घरीच करतो.
बरं, बरं.
त्याच्यामध्ये नवनवीन समजा बदल आपल्या लागवड, त्याच्यानंतर आपण व्यवस्थित टायमा टायमाला समजा त्याचं हे करणं काय फवारणी, खत, औषधं हे त्याच्या व्यवस्थित नवनवीन बदल.
हं, हं. हं. बरं, बरं. आता शेतीमध्ये सध्या काय नवीन बदल काही केलेला आहे का? सध्या काय पीक आहे सध्या शेतीत?
शेतीमध्ये आता मी सरळ आता कापसाचा आणि मी परत मग पळाटी उपटून त्याच्यानंतर गहू आणि बाजरी असे 2 पीक घेतले त्याच्यामध्ये 1-1 एकरचे.
बरं, बरं. हं, हं.
तर त्याच्यामध्ये मला 15 क्विंटल गहू झाला.
हां, हां.
त्याच्यानंतर बाजरीचं जे 1 एकरचं केलं तर मी 1 एकरला थोडी कमी होती समजा, तर त्याच्यात जवळपास 12 क्विंटल मला बाजरीचं उत्पन्न मिळालं, उन्हाळी बाजरीचं.
हं, हं. बरं, बरं. हं, हं.
तर असं काहीतरी नवीन नवीन आणि एका पिकावर डिपेंड न राहता समजा सारखं समजा शेतीमध्ये जर व्यवस्था टिकून केलं तर मला नाही वाटत शेती पण समजा तोट्यात जाईल म्हणून.
हं, हं. नाही, नाही. बरोबर आहे. म्हणजे सगळ्याच युवकांनी एक तुमच्याकडून प्रेरणा घेणारा असंच आहे. कारण की ॲग्री शिक्षण झालं, नंतर स्पर्धा परीक्षेची तयारीसुद्धा केली. म्हणजे 1 वर्ष, 2 वर्ष संभाजीनगरलासुद्धा त्यांनी जाऊन तिथं तयारी केली स्पर्धा परीक्षेची. पण तरीसुद्धा आपली जिद्द आणि सोडली नाही. नंतर पुन्हा आपल्या सगळ्या युवकांना प्रेरणा देण्याचं काम आता तुमच्याकडून हो, हीच अपेक्षा. संतोष भाऊ, काय बरं आता जो व्यवसाय आहे, शेती आहे, बरं कसं आता नवीन जे काही आता युवक तरुण आहेत, ते काही व्यवसायामध्ये उतरत आहे किंवा स्पर्धा परीक्षा असेल किंवा शिक्षणाच्या बाबतीत काय मत, काय काय वाटतं तुम्हाला?
हो. हो.
काय सांगू
नाही, दोन्ही गोष्टीमध्ये काय आहे, एक मी नवीन जे तरुण आहेत समजा याच्यामध्ये व्यवसायामध्ये उतरणार आहेत किंवा स्पर्धा परीक्षा ते करणार आहेत, यांना एक संदेश आपल्या माझ्या अनुभवानुसार देऊ शकतो का त्यांनी जीवनामध्ये एकतर कठोर परिश्रम आणि सातत्य सातत्य ते ह्या दोन्ही गोष्टीमध्ये सातत्य जर ठेवलं तर यश 100% आपल्याला मिळणार, याच्याबद्दल काही शंकाच नाही.
हं, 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 हं. बरं.
हो.
बरं, आता इतके अनुभव आलेत तुम्हाला.
हो.
शेवटी काय प्रयत्नांती परमेश्वर आपण म्हणतो.
परमेश्वर. हो.
प्रयत्न करत राहिले तुम्ही तरी हार मानलेलं नाही.
नाही.
काही का होईना एवढ्या मोठ्या परीक्षा तयारी केली, त्याच्यावर अभ्यास केला. नंतर पुन्हा जिद्द सोडली नाही आणि पुन्हा एकदा व्यवसायामध्ये भरभरून असे उतरले.
नाही
म्हणजे शेतकरी मित्रांनो, वडिलोपार्जित व्यवसाय होता त्यांचा, हॉटेलचा व्यवसाय. आज संतोष भाऊ स्वतः या व्यवसायामध्ये 20 वर्षाचा अनुभव आहे त्यांचा. बरं, आता हे आहेत, नवीन युवक आहेत. काय अनेक जण काही व्यवसाय केला की खचून जातात. शिक्षणाच्या बाबतीत बी तसंच घडतं बऱ्याच वेळेस. पण जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरच आपण पुढे जात असतो.
हो.
तर काय संदेश राहील सगळ्यांसाठी?
हो. हे तुम्ही बोलले ते बरोबर, अगदी योग्य आहे.
हं,
कारण जिद्द चिकाट असले माणूस कुठलंही म्हणजे क्षेत्र असलं तर त्याच्यामध्ये यश हे तो तुम्ही 100% मिळत असतो.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये काय आहे, आता व्यवसाय जर म्हणत आहे त्याच्यामध्ये चढ उतार, यश अपयश हे जीवनामध्ये माणसाचे येत राहतात.
हं, हं.
त्याला हार न मानता आपण आपल्या स्वतःवर म्हणजे कॉन्फिडन्स, आत्मविश्वास ठेवून पुढील वाटचाल करीत राहायचं.
हं, हं.
एक ना एक दिवस यश हे मिळत राहतं, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
बरं. धन्यवाद संतोष भाऊ. आज आपल्या या यूट्यूब चॅनलच्या बऱ्याच दिवसापासून संपर्कात होतो, पण आज योग आला. तर नक्कीच तुम्हाला आमच्या आता वेळात वेळ काढून आमच्या यूट्यूब चॅनलवर बोलल्याबद्दल सुद्धा धन्यवाद. नक्कीच तुमचा व्यवसाय जो आहे सध्या, त्याच्यामध्ये तुम्हाला अधिक बळ मिळो, अधिक प्रगती होत राहो आणि शेतीमध्ये सुद्धा नक्कीच बदल करून तुम्ही प्रगती साधावी.
हो.
आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. असे युवकच कोणत्याही व्यवसायामध्ये असेल किंवा शेतीमध्ये असेल, आपली का जी प्रगती आहे ती करत असतात. जिद्द चिकाटी करणार व्यक्तिमत्वच. नक्कीच धन्यवाद तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर बोलल्याबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद.